आलेला 2 मिनिट. अर्जुन भाऊ, बोलायचं तुम्हाला?
मी माझ्या वाई शाखा कार्यालयात माझ्या कर्मचाऱ्याच्या समक्ष यांची गेल्या वर्षी आम्ही आमच्या कार्यालयात जयंती साजरी केली, याही वर्षी केलेली आहे. जरी गोर सेना समाजातला काही जर त्यातल्या लोकांचा काही भावनांना ठेस पोचला असेल तर मी त्यांच्याबद्दल माफी मागून ती व्यक्त करतो.
पोलीस प्रशासनाने चांगलं सहकार्य केलं. गणेश आणि त्यांचा धन्यवाद मानतो आणि
1 जुलै हा शेतकरी दिवस आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय वसंतरावजी नाईक यांचा जयंती दिवस साजरी करण्याचं परिपत्रक महाराष्ट्र सरकारनं काढलं होतं. परंतु महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी, पण आमच्या माहूर तालुक्यामध्ये वाई येथील वीज उपकेंद्रामध्ये तिथले इंजिनियर कुलकर्णी यांनी वसंतराव नाईक साहेबांची जयंती साजरी केली नाही आणि त्यामुळं या माहूर तालुक्यामध्ये या वीज वितरण कंपनीच्या कुलकर्णी विरोधामध्ये प्रचंड रोष होता. त्या अनुषंगानं आज चक्काजामचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी त्यांना बोलवलं, त्यांनी असं सांगितलं की आम्ही जयंती साजरी केलेली आहे, ती जयंती साजरी केल्याचं आम्हाला खोटं वाटते, म्हणून आम्ही त्यांच्या वरिष्ठांना सांगितलं की याची चौकशी करा. या चौकशीमध्ये जर ते दोषी असतील तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा. त्यांनी सांगितलं की आम्ही केलेलीच आहे, तरीही काही गैरसमज झाला असेल तर आम्ही या संपूर्ण समाजाची, तालुक्याची माफी मागतो, असं म्हणल्यामुळं तूर्त या ठिकाणी आम्ही हे चक्काजाम आंदोलन स्थगित केलेलं आहे. धन्यवाद.